मोदक खाणे, संपला विषय. दुसरी काही गोष्ट असूच नाही शकत.
फुल स्टॉप येतो तिथे, मोदक फुल स्टॉप. मला असं झालं की कधी एकदा गणेश चतुर्थी येते आणि कधी एकदा उकडीचे मोदक मिळतात, असं झालं होतं खरंच.
माझ्याकडे दीड दिवस ganpati असतो, त्याच्यामुळे पहिल्या दिवशी संध्याकाळची आरती आमची दणक्यात असते. तिकडे सगळ्या आरत्या एकदम आरडा ओरडा करून देवे वगैरे सगळे पूर्ण श्वास संपेपर्यंत ओरडत राहायचं.
मी तर लहानपणी मी लहानपणी जाऊन ऍक्च्युली आपण जर काही चूक केली असेल आणि आईला सांगू दे सांग कळू द्यायची नसेल तर मी जाऊन बाप्पाच्या कानात सांगायचे की ॲज if की किंवा मी खोटं बोलले असेल तर की म्हणजे ॲज if की मी नाही खोटं बोलले, मी सांगितलंय काय.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. आणि अर्थात ganeshotsav म्हटल्यावर Star pravah दरवर्षी आवर्जून या वाहिनीवरील सगळ्या मालिकांमधले कलाकार एकत्र येतात, छान नटून थटून एकत्र येतात, त्यामुळे मजा येते या सगळ्यांना भेटायला, एक वेगळी ऊर्जा असते या, या निमित्तानं. खूप खूप स्वागत आहे तुमचंही आणि तुम्ही दोघंही गोड दिसताय. ऑन स्क्रीन पण ऑफ स्क्रीन पण ही केमिस्ट्री जी आहे ती आम्हा सगळ्यांना खूप आवडते. <laughs> पण या निमित्तानं एकत्र येणं हे सगळं आहे, पण तुमचं कितवं वर्ष आहे गणेशोत्सवाच्या निमित्तानं प्रवाहाचा कार्यक्रम अटेंड करण्याचा?
I think so तिसरं.
आमचं तिसरं तिसरं ganeshotsav आहे आमचा.
पण त्याच्यात सगळ्यात मेमोरेबल आठवण या कार्यक्रमासंदर्भातली असेल तर?
अं, या कार्यक्रमासंदर्भातली तर मी म्हणेन की पहिला ganeshotsav, कारण अं, तो माझ्यासाठी एकतर पहिला पण होता, स्टारची मी पहिल्यांदाच मालिका करत होतो आणि पहिला ganeshotsav, आणि प्लस माझे तीन ऍक्ट होते तेव्हा. एक शंकराचा होता, एक हनुमान ऍक्ट होता आणि एक लाईव्ह गायचं पण होतं. सो ती एक आरती आणि असं म्हणजे सगळंच असं एक पॅकेज झालं होतं माझ्यासाठी ते. सो खूप धमाल पण आली होती करायला, इव्हेंट बघायला पण खूप मजा आली होती. सो तो पहिला ganeshotsav नाही विसरू शकणार.
मधुरा?
माझं माझ्यासाठी सुद्धा पहिलाच, कारण अ, एकतर अ, पहिलं वर्ष होतं सिरियलचं, त्यामुळे इव्हेंट ganeshotsav पहिला होता. आधी Star Pravah अवॉर्ड होता आणि त्याच्यानंतर तो होता. आणि अ, ती एक साधारण अ, प्रत्येक पहिल्या इव्हेंटची जी एक्साइटमेंट असते ना की काय घालायचंय, आता कसं दिसायचंय, समथिंग लाईक that. So त्याच्यामध्ये एक मजा होती. माझे पण माझे दोन ऍक्ट होते, ह्याचं सिंगिंग ऍक्ट होतं आणि I think so निर्मितीताई आणि सिद्धार्थचं पण त्याच दिवशी त्याच वर्षी होतं. सो ते खूप एंटरटेनिंग होतं. सो जाम मजा आली होती ते बघायला.
ganeshotsav म्हटलं तर तुमच्यासाठी कोणती गोष्ट उत्सुकता असते की ganeshotsav येणार तर ही गोष्ट आवर्जून करायची आपल्याला, तर ती कोणती गोष्ट असते?
मोदक खाणे, संपला विषय. दुसरी काही गोष्ट असूच नाही शकत.
फुल स्टॉप येतो तिथे, मोदक फुल स्टॉप. म्हणजे
आणि आणि अं, हा, तू बोल. अं, ही एक गोष्ट आणि दुसरी, माझ्याकडे दीड दिवस ganpati असतो, त्याच्यामुळे पहिल्या दिवशी संध्याकाळची आरती आमची दणक्यात असते. तिकडे सगळ्या आरत्या एकदम आरडा ओरडा करून देवे वगैरे सगळे पूर्ण श्वास संपेपर्यंत ओरडत राहायचं, हे ही दुसरी एक्साइटमेंट.
मधुरा?
काही नाही, मोदकाबद्दलच मी बोलत होते. म्हणजे मी खरं सांगू का, परवा दिवशी मी अगदीच दोन तीन दिवस झाले आणि कोणीतरी ना उकडीच्या मोदकांचा विषय काढला की अ, खूप खावेसे वाटतात आणि माझ्या मला असं झालं की कधी एकदा गणेश चतुर्थी येते आणि कधी एकदा उकडीचे मोदक मिळतात, असं झालं होतं खरंच.
पण कुणाच्या हातचे सगळ्यात जास्त?
आई आई आईच्या हातचे.
पण अर्थात उकडीचे मोदक, गणपती बाप्पा या सगळ्या गोष्टी आहेत, पण आपण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सक्रिय असतो, इंस्टाग्राम विशेष करून. पण आपले लाडके बाप्पा जर इंस्टाग्रामवर असते तर त्यांना तुम्ही काय हॅशटॅग दिलं असतं?
काय हॅशटॅग दिलं असतं? बापरे, माहित नाही.
हॅशटॅग बी एफ एफ जाऊ शकतं ना गणपती बाप्पाला, बेस्ट फ्रेंड फॉर एव्हर.
बी एफ एफ,
म्हणजे आपण लहानपणापासून त्यांना त्यांच्याशी मित्रासारखेच वागतो ना, तर सगळ्या सिक्रेट्स माझ्या मते त्यांना माहीत असतात.
वा.
मी तर लहानपणी मी लहानपणी जाऊन ऍक्च्युली आपण जर काही चूक केली असेल आणि आईला सांगू दे सांग कळू द्यायची नसेल तर मी जाऊन बाप्पाच्या कानात सांगायचे की ॲज if की, किंवा मी खोटं बोलले असेल तर की म्हणजे ॲज if की मी नाही खोटं बोलले, मी सांगितलंय काय.
कनेक्ट वाटणार आहे, कारण लहानपणापासून आपण कनेक्ट असतो ते बाप्पाशी सगळ्यात जास्त असतो, त्यामुळे B F F is best.
मला ऍक्च्युली गणपती बाप्पा देव आहेच आहे, पण तो देवापेक्षा जास्त एक दोस्त आहे माझा असं वाटतं.
नाही, बी एफ एफ मला पटलंय आणि सेम म्हणजे आपण अं, दे कुठल्याही देवाला आवाजाव करत नाही, आपण अरेतुरे करतो. सो ते एक मित्रासारखंच कनेक्शन असतं. सो छान वाटलंय मला हे बी हॅशटॅग बी एफ एफ.
तुझं पण हॅशटॅग.
हा.
पण बाप्पाची विविध नावं आहेत आणि बाप्पाची विविध नावं आहेत आणि प्रत्येक नावाचा एक वेगळा अर्थ आहे आणि ते महत्वाचं आहे. तर मी तुम्हाला काही नावं विचारणार, बघूयात आप- त्याचे अर्थ आपल्याला माहिती आहेत का? आणि <laughs> बरं, वक्रतुंड.
वक्रतुंड, सोंड, सोंड
स- सोंड असल्यामुळे.
वाकडी सोंड आहे ती, बरं. लंबोदर.
लंब उदर, उदर म्हणजे पोट, सो मोठं पोट असलेलं.
पोटामुळे लंब उदर,
विघ्नहर्ता.
सगळी विघ्न अ, नाहीशी करतो म्हणून.
बालचंद्र.
हा?
बालचंद्र.
भालचंद्र, भालचंद्र कारण अ, त्याचं कपाळ
बालचंद्र, डोक्यावर चंद्र, डोक्यावर.
चंद्र, सॉरी मी वेगळंच म्हणतो.
हा.
वरद. वरद.
वरद, वरद हस्त, आशीर्वाद देणारा.
आशीर्वाद देणं
देणार. किती छान नाव आहेत आणि याचे प्रत्येकाचं एक छान महत्व आहे. मला खूप छान वाटलं तुम्हाला दोघांसोबत गप्पा मारून आणि अर्थात या कार्यक्रमाचा आनंद घ्या, मजा करा, तुम्ही एन्जॉय करा आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पा
मोरया, Morya.
Morya Morya.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you so much.
प्रेक्षकांना गणेशोत्सवाची काय शुभेच्छा?
तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या दोघांकडनं आणि स्टार प्रवाह परिवाराकडनं. अं, star pravah ganeshotsav नक्की बघा आणि अं, खूप मजा करा, खूप मोदक खा आणि अं, काही लोक ना गणपती स्वतःच्या हाताने बनवतात ना, ते मला फारच अट्रॅक्टिव्ह वाटतं. मला माझी हिंमत होत नाही ते बनवण्याची, पण अं, मी करणार आहे, कधी ना कधीतरी प्रयत्न करणार आहे.
अ, ही जे सगळं म्हणाली ते सगळं कराच. ganeshotsav एन्जॉय करा, हा इव्हेंट पण बघा आणि एन्जॉय करा. आणि एक महत्वाची गोष्ट, शुभविवाह तू आता सोमवार ते शनिवार अडीच वाजता तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो दोन नाही, अडीच वाजता पाहायला विसरू नका. Thank you.
शुभ विवाह.
हा.
तुम्ही सुरुवातीला म्हटलं ही केमिस्ट्री, ती हीच केमिस्ट्री. <laughs> शुभेच्छा, thank you.